श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. देवी मातेच्या कपाळावरील चंद्रकोरामुळे तिला चंद्रघंटा देवी म्हटले जाते. देवी मातेची कांती ही सोन्यासारखी असते. दशभुजा असणाऱ्या या मातेने प्रत्येक हातामध्ये शस्त्र धारण केलेले आहे. सिंह हे चंद्रघंटा मातेचे वाहन असते आणि या देवी मातेची मनोभावे पूजा केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता नांदते अशी श्रद्धा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला धनप्राप्तीसाठी आणि आर्थिक संकट दूर करण्यासाठी पाच लवंगा एका लाल कपड्यात बांधून देवीला अर्पण करा. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी लवंग आणि कापूर एकत्र करून घरामध्ये फिरवा आणि मुख्य दाराबाहेर ठेवा. आर्थिक लाभ आणि समृद्धीसाठी उपाय. धन संपत्तीसाठी देवीला प्रसन्न करण्यासाठी लाल कपड्यात पाच लवंगा आणि पाच इलायची बांधून अर्पण करा. असे केल्याने धन समृद्धी वाढते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय. नकारात्मक शक्तींचा नाश. लवंग आणि कापूर एकत्र करून घराच्या प्रत्येक खोलीत फिरवा. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आणि ग्रहक्लेश दूर होतात. वास्तुदोष निवारण उपाय. संध्याकाळी आरतीच्या वेळी लवंग आणि कापूर जळत असलेला दिवा घरामध्ये फिरवा. यामुळे वास्तुदोष दूर होतो आणि घरात शांती येते. नोकरी आणि प्रमोशनसाठी उपाय. रोज लवंगाची एक जोडी घेऊन ती डोक्यावरून सात वेळा फिरवा आणि देवीच्या चरणी अर्पण करा. या उपायामुळे नोकरीमध्ये प्रगती होते. ग्रह दोष मुक्ती उपाय. ज्यांच्या आर्थिक आणि शारीरिक किंवा मानसिक त्रास होत आहे त्यांनी नवरात्रीमध्ये लवंग आणि कापूर वापरावा. लवंग आणि कापूर एकत्र जाळल्याने ग्रहदोष कमी होतात आणि जीवनात सकारात्मक बदल होतात. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी लवंगाचा एक उपाय म्हणजे लवंगाची जोडी मातेला अर्पण करणे. असे केल्याने देवीची कृपा मिळते आणि मनोकामना पूर्ण होतात. देवीची तिसरी माळ, रंग आहे निळा. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवार असून नवरात्रोत्सवाची तिसरी माळ आहे. तिसऱ्या दिवशीचा रंग निळा असून निळा रंग हा शांतता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अशी चंद्रघंटा मातेची पूजा करा.
चंद्रघंटा मातेची पूजा करण्यासाठी पहाटे उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, पूजेच्या जागी स्वच्छ करून घ्या आणि देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करा. देवीच्या मूर्तीला गंगाजलाने स्नान घालावे. देवीसमोर धूप दिवा प्रज्वलित करावे. फूल, अक्षदा, चंदनही अर्पण करावे. देवीला नैवेद्य अर्पण करून तिची मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर देवीची आराधना करण्यासाठी मंत्राचा जप करावा. चंद्रघंटा मातेला कोणता नैवेद्य अर्पण करावा? तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची आराधना केली जाते आणि ती प्रसन्न व्हावी यासाठी दूध किंवा दुधापासून तयार केलेला पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला चंद्रघंटा माता प्रसन्न व्हावी यासाठी खिरीचाही नैवेद्य दाखवला जातो. दूध किंवा दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी चंद्रघंटा भाविकांचे सर्व दुःख दूर करते असे मानले जाते. चंद्रघंटा मातेची कथा. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला होता. त्याने इंद्रदेवाचे सिंहासनही बळकावले होते. त्याला स्वर्गावरही राज्य करायचे होते. त्यामुळे समस्त देव चिंतेत पडले होते. हे देव त्रिदेवांकडे अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाकडे गेले. महिषासुराबद्दल ऐकताच त्रिदेव संतापले. या क्रोधाग्नीत त्यांच्या मुखातून एक ऊर्जा बाहेर पडली. त्यातून चंद्रघंटा मातेचा जन्म झाला. महिषासुराचा अंत करण्यासाठी भगवान शंकराने चंद्रघंटा मातेला त्रिशूळ दिलं आणि भगवान विष्णूने मातेला आपले सुदर्शन चक्र दिले. इतर देवांनीही मातेला त्यांची अस्त्रे दिली. सोबतच चंद्र देवाने मातेला घंटा दिली. या अस्त्रांच्या मदतीने चंद्रघंटा मातेने महिषासुराचा संहार केला आणि सर्व देवांचे रक्षण केले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.